पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला होता? अ. 19 February 1630, B. 19 February 1640, C. 19 February 1620, D. 19 February 1650. बरोबर उत्तर आहे अ. 19 फेब्रुवारी 1630. दुसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? अ. Pratapgad, B. Shivneri, C. Raigad, D. Vishalgad. बरोबर उत्तर आहे बी. शिवनेरी. तिसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवरायांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात झाला होता? अ. Baramati, B. Shirur, C. Junnar, D. Maval. बरोबर उत्तर आहे सी. जुन्नर. चौथा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या मराठा घराण्याशी संबंधित आहेत? अ. Shinde, B. Holkar, C. Gaikwad, D. Bhosale. बरोबर उत्तर आहे डी. भोसले. पाचवा प्रश्न आहे, शिवरायांचे भोसले घराणे मूळचे कुठले होते? अ. Sindkhed, B. Satara, C. Verul, D. Pune. बरोबर उत्तर आहे सी. वेरूळ. सहावा प्रश्न आहे, शिवजयंतीच्या दोन तारख्या कोणत्या आहेत? अ. 17 फेब्रुवारी आणि 10 मार्च, बी. 19 फेब्रुवारी आणि 10 मार्च, सी. 19 फेब्रुवारी आणि 11 मार्च, डी. 18 फेब्रुवारी आणि 10 मार्च. बरोबर उत्तर आहे बी. 19 फेब्रुवारी आणि 10 मार्च. सातवा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? अ. Kantibai, B. Jijabai, C. Lakshmibai, D. Shantabai. बरोबर उत्तर आहे बी. जिजाबाई. आठवा प्रश्न आहे, जिजाबाई कोणत्या घराण्यातील होत्या? अ. More, B. Shinde, C. Nimbalkar, D. Jadhav.
बरोबर उत्तर आहे डी जाधव. नववा प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांचा जन्म कुठे झाला होता? अ Shivneri, B Raigad, C Sindkhed, D Junnar. बरोबर उत्तर आहे सी सिंदखेड. दहावा प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांचा विवाह कोणत्या घराण्यात झाला? अ Nimbalkar, B Jadhav, C Bhosale, D Ghorpade. बरोबर उत्तर आहे सी भोसले. 11वा प्रश्न आहे, राजमाता जिजाऊ यांना किती मुले होती? अ 1, बी 2, सी 3, डी 4. बरोबर उत्तर आहे बी 2. 12वा प्रश्न आहे, शहाजीराजे मालोजीराजे भोसले हे छत्रपती शिवाजी महाराजांचे कोण होते? अ भाऊ, बी पुतण्या, सी आजोबा, डी वडील. बरोबर उत्तर आहे डी वडील. 13वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे वडील कुठल्या सेनेचे सेनापती होते? अ Adampur, B Vijapur, C Bijapur, D Raipur. बरोबर उत्तर आहे बी विजापूर. 14वे प्रश्न आहे, शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली होती? अ Shahaji Maharaj, B Sambhajiraje, C Saibai, D Jijabai. बरोबर उत्तर आहे अ शहाजी महाराज. 15वे प्रश्न आहे, शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? अ Telugu, B Marathi, C Hindi, D Sanskrit.
बरोबर उत्तर आहे डी संस्कृत. 16वे प्रश्न आहे, शिवराई नाणे कोणत्या धातूचे बनलेले होते? अ पितळ, बी सोने, सी तांबे, डी चांदी. बरोबर उत्तर आहे सी तांबे. 17वे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आजोबांचे नाव काय होते? अ Shahaji Bhosale, B Sambhaji Bhosale, C Babaji Bhosale, D Maloji Bhosale. बरोबर उत्तर आहे डी मालोजी भोसले. 18वे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सख्ख्या भावाचे नाव काय होते? अ Dattaji Raje, B Maloji Raje, C Sambhaji Raje, D Vyankoji Raje. बरोबर उत्तर आहे सी संभाजी राजे. 19वे प्रश्न आहे, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती पत्नी होत्या? अ 2, बी 3, सी 6, डी 8. बरोबर उत्तर आहे डी 8. 20वे प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांचा पहिला विवाह कोणासोबत झाला? अ Soyarabai Mohite, B Putalabai Palkar, C Saibai Nimbalkar, D Gunvantabai Ingale. बरोबर उत्तर आहे सी सईबाई निंबाळकर. 21वे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शेवटच्या पत्नीचे नाव काय होते? अ Lakshmibai, B Soyarabai, C Saibai, D Putalabai. बरोबर उत्तर आहे अ लक्ष्मीबाई. 22वे प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या 8 विवाहापैकी त्यांना पहिले मूल कोणाकडून झाले? अ Saibai, B Putalabai, C Soyarabai, D Kantibai.
बरोबर उत्तर आहे अ. सईबाई. 23वा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म कोठे झाला होता? अ. Torna, B. Shivneri, C. Panhala, D. Purandar. बरोबर उत्तर आहे डी. पुरंदर. 24वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी यांची आई कोण होती? अ. Soyarabai, B. Putalabai, C. Saibai, D. Kantibai. बरोबर उत्तर आहे सी. सईबाई. 25वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होते? अ. 1, बी. 2, सी. 3, डी. 4. बरोबर उत्तर आहे बी. 2. 26वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण किती मुली होत्या? अ. 2, बी. 3, सी. 4, डी. 5. बरोबर उत्तर आहे डी. 5. 27वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या धाकट्या पुत्राचे नाव काय होते? अ. संभाजी राजे, बी. राजाराम राजे, सी. बाबाजी राजे, डी. शहाजी राजे. बरोबर उत्तर आहे बी. राजाराम राजे. 28वा प्रश्न आहे, शिवाजी महाराज यांचा राजाराम हा मुलगा त्यांना कोणत्या पत्नीकडून झाला होता? अ. सईबाई, बी. Putalabai, C. Soyarabai, D. Gunvantabai. बरोबर उत्तर आहे सी. सोयराबाई. 29वा प्रश्न आहे, शिवरायांकडे कोणती जहागिरी होती? अ. Pune, B. Tanjavur, C. Gingee, D. Bangalore.
बरोबर उत्तर आहे अ. पुणे. तिसवा प्रश्न आहे, स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली त्यावेळी शिवाजी महाराजांचे वय काय होते? अ. 14 वर्ष, बी. 15 वर्ष, सी. 16 वर्ष, डी. 18 वर्ष. बरोबर उत्तर आहे सी. 16 वर्ष. 31वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली? अ. Rajmata, B. Raireshwar, C. Malhar, D. Purandar. बरोबर उत्तर आहे बी. रायरेश्वर. 32वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोणत्या वर्षी घेतली? अ. 18 एप्रिल 1645, बी. 20 एप्रिल 1645, सी. 25 एप्रिल 1645, डी. 28 एप्रिल 1645. बरोबर उत्तर आहे डी. 28 एप्रिल 1645. 33वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणत्या किल्ल्यावर स्वराज्याची शपथ घेतली होती? अ. Torna, B. Raireshwar, C. Pratapgad, D. Aligarh. बरोबर उत्तर आहे बी. रायरेश्वर. 34वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना कोणाच्या काळात केली? अ. Aurangzeb, B. Adilshah, C. Adilshah, D. Jaisingh. बरोबर उत्तर आहे अ. औरंगजेब. 35वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे छत्रपती कोणत्या वर्षी बनले होते? अ. 1674, बी. 1675, सी. 1676, डी. 1677. बरोबर उत्तर आहे अ. 1674. 36वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1674 ला कोणत्या दिवशी झाला होता? अ. 4 जून, बी. 5 जून, सी. 6 जून, डी. 7 जून.
बरोबर उत्तर आहे सी 6 जून. 37वा प्रश्न आहे, 1674 मध्ये शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? अ. Pratapgad, B. Raigad, C. Shivneri, D. Torna. बरोबर उत्तर आहे बी. रायगड. 38वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या पंडितने केला होता? अ. Ramdas, B. Sadashivrao, C. Tukaram, D. Gagabhatt. बरोबर उत्तर आहे डी. गागाभट्ट. 39वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी कोणता इंग्रज उपस्थित होता? अ. Henry David, B. Henry Max, C. Henry Oxenden, D. Henry Act. बरोबर उत्तर आहे सी. हेनरी ऑक्सिडन. 40वा प्रश्न आहे, शिवरायांनी राज्याभिषेकावेळी कोणते मंडळ स्थापित केले? अ. शिष्टमंडळ, बी. सैन्यमंडळ, सी. अष्टप्रधान मंडळ, डी. सप्तप्रधान मंडळ. बरोबर उत्तर आहे सी. अष्टप्रधान मंडळ. 41वा प्रश्न आहे, राज्याभिषेकानंतर किती दिवसांनी मासाहेब जिजाऊंचा मृत्यू झाला? अ. 8 दिवस, बी. 10 दिवस, सी. 12 दिवस, डी. 15 दिवस. बरोबर उत्तर आहे सी. 12 दिवस. 42वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा तलवारीचे नाव काय होते? अ. शस्त्र, बी. तुळजा, सी. भवानी, डी. जगदंबा.
बरोबर उत्तर आहे सी भवानी. 43वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांच्या राज्याची प्रथम राजधानी कोणती होती? अ Shivneri, B Rajgad, C Prachandgad, D Vijaydurg. बरोबर उत्तर आहे बी राजगड. 44वा प्रश्न आहे, स्वराज्याची दुसरी राजधानी कोणती होती? अ Shivneri, B Vishalgad, C Rajgad, D Raigad. बरोबर उत्तर आहे डी रायगड. 45वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला? अ Rajgad, B Vishalgad, C Purandar, D Torna. बरोबर उत्तर आहे डी तोरणा. 46वा प्रश्न आहे, शिवरायांना छत्रपती ही उपाधी कोणी दिली होती? अ Samarth Ramdas, B Shahaji Maharaj, C Aurangzeb, D Sant Tukaram. बरोबर उत्तर आहे डी संत तुकाराम. 47वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना राजा ही पदवी कोणी दिली होती? अ Shahjahan, B Aurangzeb, C Samarth Ramdas, D Sant Tukaram Maharaj. बरोबर उत्तर आहे बी औरंगजेब. 48वा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे आध्यात्मिक गुरु कोणाला मानतात? अ Sant Eknath, B Samarth Ramdas, C Sant Dnyaneshwar, D Sant Namdev. बरोबर उत्तर आहे बी समर्थ रामदास. 49वा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचे सिंहासन कोणी बनवले होते? अ Sadashiv, B Tanaji, C Dadoji, D Ramji Datto.
बरोबर उत्तर आहे डी रामजी दत्तो. पहिल्या भागाचा शेवटचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन किती वजनाचे होते? अ 10 मन, बी 25 मन, सी 32 मन, डी 40 मन. या प्रश्नाचे उत्तर आपण कॉमेंट करा आणि हे पण सांगा की एकूण 50 प्रश्नांपैकी आपले किती प्रश्न बरोबर आले. धन्यवाद.